आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या कार्यालयाच्या उद्घाटनाचा सोहळा पार पडला. पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते धुळ्यात व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या कार्यालयाचे उद्घाटन पार पडले आहे. यावेळी पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते शिक्षण किटचे देखील लाभार्थ्यांना वाटप करण्यात आले. त्याचबरोबर उर्वरित नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देखील देण्यात आले आहेत. यावेळी खासदार सुभाष भामरे तसेच धुळे विधानसभा प्रमुख अनुप अग्रवाल उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी योगेंद्र दोरकर, तसेच व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे धुळे जिल्हा अध्यक्ष भूषण अहिरे, संघटनेचे पदाधिकारी यशवंत हरणे, कैलास गर्दे यांच्यासह धुळे शहर अध्यक्ष सोपान देसले, अजिम शेख, भास्कर फुलपगारे, धनंजय गाळणकर, अभिजित मोहिते, मनोज चौधरी, आसिफ मंसुरी, पूनम बेडसे, रामकृष्ण मिस्त्री, निसार जलील, संतोष दोरकर, सिद्धार्थ मोरे, छोटूलाल मोरे, राजेंद्र देवरे, जॉनी पवार, राहुल सिसोदे, धुळे तालुका अध्यक्ष संदीप त्रिभुवन, अनिल वाघ, रोशन खैरनार, दीपक कुळथे, रोहित राजपूत, छोटू चव्हाण, दीपक पवार, गोरख पवार, दीपक कोळपे, मंगेश सुतार, शांतीलाल थोरात उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.